देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर पानसरे आजी आणि नवाज आहेत आणि आपला एक इंटरेस्टिंग विषय आहे, तो म्हणजे मुलांवरचे संस्कार. तर नमस्कार आजी.
नमस्कार.
आत्ता तुम्ही एक आपण कसं करूया की तुम्ही डिव्हिजनमध्ये सांगा की गर्भसंस्काराच्या वेळेला काय, शून्य ते दोन वर्षाच्या वेळेला काय, दोन ते पाच, सहा ते बारा, समजा बारा ते अठरा असे वयोगटामध्ये जर आपल्याला मुलांवरती संस्कार करायचे असतील तर ते कुठल्या प्रकारे असे करू शकतो की त्या मुलाला पण रिअलाइज होणार नाही की आपल्यावरती ह्या गोष्टी करतायत, असं याबद्दल थोडंसं सांगा ना.
आपल्या हिंदू धर्मामध्ये मनुष्यावर सोळा संस्कार होत असतात. तर लग्न झाल्यावर गर्भाधान तो एक संस्कार असतो. त्यानंतर स्त्री गरोदर वगैरे राहिली तर मी तिच्यावर त्यावेळेला आहे ना असं गर्भ राहिल्यावर सुद्धा संस्कार करतात. कोणी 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 काय करतात असं कोणाला सांगत सुद्धा नाही, पण तीन महिन्यानंतर ते चोळचोळी वगैरे हे असले संस्कार आहे ना करत जातात. कारण ते काय होतं त्यावेळेला ना बाळपण असतं ना, तर तेव्हा मुलींना जरा काही वेगळंच फिलिंग येतं. तर त्यासाठी आपल्या इथं हे संस्कार सुरू झालेले. आता तीन महिन्यानंतर जेव्हा बाळ गर्भात वाढत वगैरे तसं राहतं, मग सातव्या महिन्यामध्ये कोण ओटी भरण करतं, काय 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 असं म्हणजे त्यांचं चाललेच आहे. पण त्यानंतर खरं जेव्हा मूल जन्माला येतं, पहिले आपल्या इथं ना कान टोचतात त्याचे, हा एक संस्कारच आहे मुलांवर पहिला. मग त्यानंतर नामकरण होतं, जावळ काढलं जातं, हे सगळे संस्कारच आहेत आपल्या इथे. मग शाळेत जायचं म्हणलं तो सुद्धा एक संस्कार असतो. आपण पाटी घेऊन देतो त्याला, श्री गणेशा पहिले तिथून शिकवतो. आणि तेव्हापासून म्हणजे मुलाला शिकवायला आपण सुरुवातच करतो हळूहळू हळू.
आजी मला सांगा, गर्भसंस्कारामध्ये हे विचार विचारण्याचा असा उद्देश होता की कुठलं असे मंत्र पठण आहे किंवा स्तोत्र आहे जे आईने म्हटलं म्हणजे, कारण कसं असतं की आपण सुरुवात करूया गर्भापासून, की असं काय आहे की कुठल्या पोथ्या वाचाव्या, कुठल्या पोथ्या वाचू नये, किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या आईने कराव्या की जे आपण महाभारतामधलं उदाहरण समजलं आपल्याला की पोटामध्ये, आईच्या पोटामध्ये श्री असताना श्रीकृष्णाने सांगितलेलं त्यांनी सगळं श्रवण करून घेतलं. तर असं काय काय गोष्टी आहेत ज्या पोटामध्ये असताना आपण गर्भाला सांगू शकतो?
आईने ना कधी पण विचार चांगले ठेवायचे. आता को- श्रीकृष्णासारखं पण कोणीच नाहीये आपल्या इथे, का काहीच नाही. ना- मुलींनी काय करायचं, जी आपली इष्टदेवता प्रत्येकाची असतेच कोणी कोणीतरी, तिचं स्मरण करायचं. गणपती स्तोत्र सगळ्यात चांगलं ते करायचं. आणि आपण गणपतीपासूनच सुरुवात करतो ना. आणि जे तुमचे इष्टदेवता असेल बस त्यांचे फक्त स्मरण करत राहिलं ना की बाबा तुम्ही काय, आता समजा आपण स्वामींचा श्री स्वामी समर्थ म्हणतो किंवा काय ना, असं कुठलं पण केलं तरी चालतं, त्यांच्या त्यांना जे आवडेल ते. कारण आजकाल काय आहे, मुलं मुली सगळे जर नोकरी करतात, बरं त्यांना इथं कामावरनं थकून येणार, कोण काही तसं पैसा देत नाही कामाचा. मग त्यांच्या इच्छेने तेवढ्या वेळ त्यांनी बसला वगैरे तरी काय हरकत नाही पाहिजे. तुम्ही जे काय करा ना, जपाचं तरी कसं आहे, किती लक्ष जप केला त्याला महत्व नाही, तुमच्या जपात किती लक्ष आहे फक्त त्याला महत्व आहे बस, बाकी काही नाही. मग असं करत करत आहे ना ते मुलाचा जन्म वगैरे सगळं झाला की आता मुलाला थोडं थोडं खाया प्यायचं शिकवायला लागलं. आई शिकवते सगळं खाऊ घालणं हे. आता आपल्या इथं कसं आहे की आपण जेवायला बसलो की ताटाला नमस्कारच करतो, अन्न पुढं आलं की ते बाळाच्या समोर हे केलं आणि त्याला सांगितलं ना, हा बाप्पा आहे नमस्कार कर, ते करतात बरोबर व्यवस्थित. असं इथूनच सुरुवात करायची. मग बाबा घरी कोणी आलं ना तरी त्यांना बसा या वगैरे ते जर केलं ना तरी एवढे एवढे मुलं असते दोन एक वर्षापर्यंतचे ना, ते सगळं करतात तसं. आता आपणच कोणी आलं ना पाणी देऊ नेऊन जरी दिलं तरी मुलांच्या ते लक्षात राहतं. आपण नसलं ना तरी मुलं ते बरोबर करतात.
आजी, आता तीन ते पाच हा वयोगट म्हणजे तारेवरची कसरत असते आई वडिलांसाठी. ह्या वेळेला एक्झॅक्टली काय करायचं तुम्ही सांगा.
त्यावेळेला आहे ना मुलं काय करतात, काहीतरी खोड्या करतात वर सगळ्यांनाच घरात कामं असतात, पण मुलं काय करतात कामं वाढवून ठेवतात काय स्वतः काय करण्याऐवजी. मग आईने त्यावेळेला चिडचिड नाही करायला पाहिजे, ते आपण एन्जॉय करायला पाहिजे त्यांचं बालपण. आपलं ते गेलं, आपण कुठे बघायला होतं ते. पण बाबा आपली मुलं अशी ना, आता तुमच्याकडे सगळ्या सोयी आहे, म- मोबाईलमध्ये कॅमेरा ना, ते खरंच टिपून घेतलं पाहिजे.
पण आई वडीलच कॅमेरा देतोय, मोबाईलच देऊन टाकतात मुलांना, बाबा हे घे आणि माझा जीव सोड.
नाही पण ते चांगलं नाही हो, बरं का. ते डोळ्याचं काय वाटोळ होतं ते त्यांचं त्यांनाच माहिती पुढे.
आता मी तुम्हाला सांगते. I'll tell you one thing. The thing is that this is a very delicate age where the child mimics the parents. It is called a mimicking age. So whatever he sees his father or his mother doing, so please be careful that this is going to be, he's going to be or she is going to be, your child is going to be like a mirror. So he is going to mirror you all the time. So many times we'll find the child only with his hand, he'll be on his on his ear and he'll be moving around with his hand in his pocket.
And he will be like talking, talking to no one. But what is he doing? He's mimicking his father.
हम्म.
He feels that he has grown up. So this is the time where you need to draw a very fine line between becoming an adult too fast and staying in their childhood, not taking away the child from the child. So that is very, very important. बोला तुम्ही आजी आता.
आणि आजी ह्यांनी सांगितलं ते बरोबर आहे. कसं माहितीये, कित्येकदा ना मूल एकदम गंभीर बसलं ना की आईवडिलांना वाटतं हा काहीतरी आपलं मूल काहीतरी एकदम शहाणं झालं. उलट ते मस्ती दंगा करायला हवा, कारण त्याचंच वय आहे ते दंगा करायचं.
ते आता आपल्याला पण पुष्कळ वाटतं, जेवढं मुलगा दंगामस्ती करेल ना तेवढं खरंच छान वाटतं घरामध्ये. म्हणजे काहीतरी असल्यासारखं नाही तर काय आहे, कुणी नाही जी घरात वस्तू जिथली पडल तिथंच, तसं काही बरोबर नाहीये.
पण आजी ह्या वेळेला दोन ते पाच दोन ते पाच मध्ये मुलाची मेंदूची वाढ होत असते, तो ग्रास्प करू शकतो, तो समजू शकतो, त्याला ऐकलेलं आईची भाषा, मातृभाषा ती त्याला समजते, म्हणजे काय बोलतात हे एक्झॅक्टली कळतं. तो असा वागत असेल की मला काय समजत नाही, पण त्याला सगळ्या गोष्टी समजायला लागतात. मग अशा वेळेला आपण मुलाला काय शिकवायचं, जसं काय स्तोत्र असो, सांगण्याचा उद्देश असा की हाच पाया आहे, कारण ते पुढे जाऊन मूल मोठं झाल्यानंतर मी एक का बघितलं माहिती आजी, की माझी मुलं लहान होती ना तेव्हा आमच्या इकडे एक संस्कार वर्ग भरायचा, तिकडे त्यांना पाठवून दिलं आणि त्या ताई होत्या त्यांना सांगितलेलं की ह्यांना सगळ्यांना गणपतीच्या आरती शिकवा. हे सगळी छोटी छोटी चिल्लर कंपनी, सगळ्यांना आरत्या अजूनही पाठ आहेत. हे जी पाच सहा वर्षाचे सात वर्षाचे होते तेव्हा त्यांनी त्या आरत्या शिकलेल्या. पण असे आपण काय आहेत जे आपण मुलांना आत्ता देऊ शकतो जेव्हा ते लहान आहेत?
तर ते लहान असताना आपण संध्याकाळी दिवाबत्ती जेव्हा करतो ना तेव्हा मुलांना अगदी आवर्जून घ्यायचं आपल्या बरोबर. दोन मिनिटं बसायचं, पाच मिनिटं जास्तीत जास्त, कारण प्रत्येकाला कामं असतात. मग आपणच तिला शुभम करू ते म्हणून म्हणलं आपण त्याला, आपण पहिले म्हणायचे त्याच्या हातून बो-, बोलूनच घ्यायचे ते. बरं आता आपल्या इथे जेवताना सुद्धा म्हणतास ना वदनी कवळ घेता, ते सुद्धा त्यांना शिकवायला हरकत नाहीये काय.
वदनी कवळामधलं
आणि आजकाल हे पोरं जातात इंग्लिश शाळेमध्ये ना, त्यांच्या तिथं तसे काही संस्कार घडत नाही. पण आपल्या घरी ना आपण हे सांगायलाच पाहिजे, कारण अजून सुद्धा त्याला आपण ब्राह्मणाच्या एखाद्या बाब-, पंक्तीला गेलो ना, जेवताना म्हणजे खास हे म्हणतातच वदनी कवळ घेता.
कुठलं असे अभ्यासामध्ये मुलाचं लक्ष लागावं की मुलाचं कॉन्सन्ट्रेशन वाढावं, अशा काही गोष्टी आहेत का जे पेरेंट्स मुलाला शिकवू शकतात?
आता ब-, मुलांना अभ्यास तर देतातच शाळेमध्ये, पण आहे ना ट्युशनला जाण्यापेक्षा ना, ना आईने तिथं बसलं ना ते जास्त इफेक्टिव्ह होतं.
बाकी ते काय ते त्यांच्या व्यवहारातच बघतील, चला वेळेवर आला, आपण एक तासभर घेतलं, संपलं, जा. आई तशी नाही करत. आई म्हणते माझं काम एक दहा पंधरा मिनटं दोन तास उशिरा झालं तरी चालेल, पण मी तुझ्याकडे लक्ष देते. आता ब- आमच्या इकडं हा नातू आहे ना, त्याच्या आईने अजिबात ट्युशन लावली नाही त्याला. बरं त्यांची ट्युशन लावायची सगळी परिस्थिती वगैरे, पण ती स्वतः घेते त्याचं सगळं. आता दहावीचं वर्ष आहे ना, पण ती सगळा अभ्यास तिनेच घेतला. आणि शिवाय अदर ॲक्टिव्हिटीज असतात पोरांना काय ना काय, तर ती ती स्वतः त्याच्याकडे लक्ष देते, त्याला नेऊन सोडती आणती, ती कशात कमी नाही पडत ना. तर आईने ना हे काम अगदी जरूर करावं मुलाच्या बाबतीत. याच्या मुलांना काय होतं, आपुलकी वाटते त्याच्यामुळं, आणि त्यांना आपण असं वाटतं नाही बाबा हे एवढं करतात ना, आपण आपल्याला पण जरा थोडा इंटरेस्ट दाखवला पाहिजे त्यात काहीतरी. पण आता त्यांचं वय आहे तसं, दहावीत गेल्यावर पंधरा सोळा वर्षाची मुलं असतात ना, करतात बरोबर.
Nawaz, you would like to pitch in?
Uh, yes, I would like to say something which will be very beneficial for the mother as well as for the child is uh, a lot of breathing exercises. We normally make fun of, uh, you know, people wanting to do Kapal Bharti or Lom Vilom, uh, the pranayam exercises. But uh, doing those exercises pumps in a lot of oxygen into the child's mind, which brightens it up.
Hmm.
And that is the main thing. Now, I'm talking from the scientific point of view. If Aji is talking from the religious point of view, uh, the thing is that it really helps. There are many things like even uh, parent resolving to tapping. It is called E F T tap, tapping. So uh, it helps the parent as well as the child. The parent is calmer to deal with the child, especially the mother. These days, I quite agree with her that the mother should be very persistent and with the child, but sometimes it is not possible. It is humanly not possible because of the kind of job she is into or dealing with. So that is the time if uh, she spares a few moments. I'm talking about quality time. So if quality time is given, you could be spending hours with the child, but not being there with the child. You're only physically present over there. So that is like a no-no. If you're there with the child, give quality time to the child. Ask him what happened in school. That is very important. Everybody is very interested and wants to take up the studies, wants to see their child develop. But it is perfectly okay at this particular age when the child, when the parent is insisting on results, please do not do that. Please do not do that, because you are either making or breaking the child.
If he is, if you're on the breaking side, it's bad for you and the child. But there are very few who are in the making, because what happens is, this is what the, uh, the child starts getting attracted to peer pressure. He is with his friends more often than the parents, and the parents are very happy that, oh, my child is very sociable. He goes here, he goes there. But the kind of company he keeps with, mind you, you have not instilled into the child of coming home and telling him what, of telling you what happened in school. If you start instilling this into the child, that Baba, aaj kya hua school mein, aaj isne ye kiya. And another thing is, please stop siding your child. It cannot be that your child is always right. Ask him what he did first. So he knows how to weigh the pros and cons. He knows where he's gone wrong. Because every time your child cannot be right. He could be right. He could be bullied. But there are a lot of things you can avert out of just the child carrying home his daily activities. Share your activities also with the child. Involve him. And coming to, like Aji was saying, you know, like parents uh, should be doing uh, some diya in the evening and uh, saying the stotras or whatever. Okay, well, you cannot do it as parents. There is something called music, which we play on the mobile otherwise to keep us entertained. Utilize that. Because if it keeps playing, remember, when the jingle goes on the television, that's the first thing the child listens to and picks up. Mm. So if your jingle in the house at a particular time is your aarti, is your stotra, that is going to play again and again, definitely your child is going to pick it up. Take it from me. And this will be your first win-win situation.
Exactly, this is what she told. She start, she ended with, which was the mother should sit with the child, because when she sits with the child, she is in a position to understand what is going with the child's life in the school.
Child. Right.
Because many a times which we feel is the that there is something called in Marathi that lahanpan dega deva, but parents, it, it is fantasizing childhood, but the child goes through a lot of trauma when that child goes to the school, play group, or in tuitions, or when it is going down to play with other kids.
So she, what she says is one of the most important part here is the mom or any person in the family has to sit with the child, because when the studies are going on, that time the small talk happens.
Yes.
Otherwise, the mom is in the kitchen or she is doing chores in the house or she is watching T V with the rest of the family when nobody is talking to each other.
Right. So talking is very important because till you are not interacting, interaction should be healthy. So even if you have any kind of uh, discrepancies, uh, even if you're living in a joint family or you may be in a nuclear family, avoid that in front of the child. Because remember, when time comes, when he reaches puberty, he is going to play all these cards which he is picking up right now, and they're going to all unfold in front of you once he gets to be on the talking side. So avoid that.
आजी एक सांगा ना, कित्येकदा ना मुलांचं आता आता आपण एज ग्रुप थोडासा चेंज करूया, तो म्हणजे ते बारा ते सोळा अठरा वर्ष जेव्हा प्युबर्टीमध्ये मुलं असतात, अतिशय अंगात जास्ती ताकद, मनातले खेळ चालू होतात सगळ्या गोष्टींचे. आता त्यावेळेला या मुलांना स्थिरता आणण्यासाठी असे काही गोष्टी आहेत का, स्तोत्र आहेत का जे त्यांना त्यावेळेला शिकवू शकाल की बाबा तुमचा अभ्यासामध्ये तुमचं लक्ष लागत नाही, त्यासाठी तुम्ही ह्या ह्या गोष्टी करून बघा. नवाजने सांगितले ते छान गोष्ट आहे की तुम्ही प्राणायाम शिकवा, म्हणजे त्यांना स्वतःच्या श्वासावरती कंट्रोल करता येतो. पण आणखीन अशा कुठल्या गोष्टी आहेत?
आता टेंबे स्वामीजी आहे ना, अशी बरीच स्तोत्र आहेत. मुलं अभ्यास नाही करत, ज्ञान आणि हे बाकीचे पण समजा काय असं आपल्याला सुद्धा ना खूप अडचण आली की कधी कधी आपल्याला असं वाटतं ना की काय करावं, ते सुद्धा ना टेंबे स्वामींच्या स्तोत्रांमध्ये आहे सगळं. माझा तरी ना त्यावर फार विश्वास आहे, कारण मी ह्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत स्वतः.
तुम्ही सांगितलेलं ते कार्तवीर्याचं लागू पडता, खूप इफेक्टिव्ह आहे.
खूप नाही नाही त्यांचे ना सगळे मंत्र बाकी तसेच आहेत. मी सांगू का, म्हणजे काही ना स्तोत्र येतं, ते केलं ना की अगदी हमखास तुमचं काम होणार. आणि जर समजा आपण इच्छा धरली, काम झालं नाही ना, कधी ना कधीतरी ते फळाला बाकी येतं. पण त्याचा अर्थ असं नाही होत की बाबा देवाने आपलं काम नाही केलं. त्याच्यामुळे काहीतरी देवाचा सुद्धा चांगला हेतू असतो की बाबा नाही हे झालं ना हिच्या हट्टानुसार हे काहीतरी भलतं सलतं होऊन बसल म्हणून परमेश्वर ते नाही होऊन देत कधी.
Yes. Yes. It's it's very true actually. When things don't go according to your wish, I would like to tell everybody, please do not be saddened. Do not do not feel that, you know, nothing, everything is working against you, because definitely there is something better for you. कुछ कुछ अच्छा होने वाला है, you know, sometimes we we ask for a glass of water when, you know, there is a jug of milk waiting for you. So please do not be in a hurry. Things will unfold themselves, you know. So if probably what you're asking for is something very small, काहीतरी छोटी वस्तू मागते आणि काय मोठी अजून आहे देवानी तुमच्यासाठी ठेवलेली बाजूमध्ये, तर don't make him take away the big thing and you know don't settle down for something small, because uh, I quite agree with her what she says.
हा, मग काय.
And I, <laughs> I don't think anybody <laughs> better than me can say, can.
नाही नाही, आता आहे ना, ते काय झालं आता मी ते माझ्याकडे ना तसं कालच मी ना हे करून आणलेलं आहे, एक चार पानं आहे ना आणली होती ते हे झेरॉक्सवाल्याकडनं बनवून, त्यामध्ये आहे टेंबे स्वामींचे ते शिक्षणासाठी पण मुलांच्या.
Uh,
अच्छा.
का, अं, हे ह्यांचे गुळवणी महाराजांचे ना, गुळवणी महाराज शनिवार पेठेत राहायचे, वीस शनिवार पेठ.
हा, गुळवणी महाराजांनी.
चांगले शिक्षक होते बरं का, चित्रकला शिक्षक. आणि त्यांची टेंबे स्वामींवर इतकी भक्ती होती की विचारू नका. ते एक दिवस आहे ना टेंबे स्वामी अं, काय करायचे, दरवर्षी चातुर्मास करायचे ते त्यांचा. तर एकदा ह्यांनी विचारलं, त्यांना थोरले महाराज म्हणायचे. एकदा यांनी गुळवणी महामंडळांनी विचारलं, बोले स्वामी आता आपली परत भेट कधी हो? स्वामी म्हणले तू माझ्या इथं बघ. त्यांना तिथं एकमुखी दत्ताचं दर्शन झालं स्वामींचं.
hmm.
आणि ग- मग काय आता, आणि तिथे ज्या पादुका आहेत बघा, बघितलं का तुम्ही आतमध्ये जाऊन काल ते चांदी काय एवढे तेवढे पादुका आहे त्या अं, स्वामींच्या ह्यांना आपलं गुळवणी महाराजाच्या आईंना आहे ना स्वामींनी दिलेलं आहेत मला वाटतं.
हो, आजी नवाज, तुम्ही आज वेळ दिला आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
Thank you very much.
Thank you.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.